Karjat superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. karjat शहरातून नुकतीच एक दुःखद घटना समजलेली आहे. कर्जतमधल्या दहिवलीतून आज पहाटे देवदर्शनासाठी महिला गेलेल्या होत्या. शेगाव आणि त्यानंतर पंढरपूर इथे दर्शन घेऊन ही बस परत येणार होती. मात्र दुर्दैवानं इगतपुरी इथे या बसचा गंभीर अपघात झाला. या अपघातात ढाक येथील दत्ता ढाकवळ या तरुणाचा जागीच मृत्यू झालाय. बसमध्ये 24 महिला असल्याची माहिती मिळालेली आहे. बसमधील इतर महिलांना किरकोळ दुखापत झाली असून त्यांच्यावर उपचार सुरू असल्याची प्राथमिक माहिती समजत आहे. देवदर्शनासाठी जाताना अशी घटना घडल्यानं तालुक्यातून हळहळ व्यक्त होते. karjat इथले स्थानिक तरुण आणि प्रवाशांचे नातेवाईक घटनास्थळी पोहोचले असून महिलांना सुखरूप आणण्यासाठी प्रार्थना केली जाते. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.